उद्योजकांकडून जबरदस्तीने वर्गणी मागणे कायद्याने गुन्हा, पोलीस अधीक्षक सरदेशपांडे. MIDC Chincholi येथील कार्यरत असलेल्या उद्योजक यांचेकडून सण, उत्सव, पुण्यतिथी व जयंती दरम्यान जबरदस्तीने वसूल करण्यात येत असलेल्या वर्गणीच्या अनुषंगाने बैठक संपन्न. सोलापूर तालुका पोलीस ठाणे व मोहोळ पोलीस ठाणेच्या कार्यक्षेत्राच्या अंतर्गत महाराष्ट्र औद्योगिक विकास निगम MIDC Chincholi येथे कार्यरत असलेल्या उद्योजक यांचेकडून सण, उत्सव व जयंतीच्या नावाखाली जबरदस्तीने वसूल करण्यात येत असलेल्या वर्गणीच्या अनुषंगाने दिनांक 8/4/2024 रोजी मा श्री शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या उपस्थितीत पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये उपस्थित असलेले सर्व उद्योजक यांनी त्यांच्याकडून जबरदस्तीने वसूल करण्यात येत असलेल्या वर्गणीबाबत त्यांच्या व्यथा सांगून त्यांना कंपनीचे कामकाज करीत असताना येणाऱ्या अडीअडचणी माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या समक्ष मांडल्या आहेत. त्यावर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी उपस्थित सर्वांना सांगितले की उत्सव, सण, पुण्यतिथी व जयंतीच्या नावाखाली जबरदस्तीने वर्गणी मागणे हा कायद्याने गुन्हा आहे. तरी परंतु जर यापुढे कोणीही आपले कंपनीत जबरदस्तीने वर्गणी मागणीकरिता आल्यास तेव्हा त्वरित मोहोळ पोलीस ठाणेकडील कार्यरत असलेल्या MIDC police चौकीस व सोलापूर तालुका पोलीस ठाणे संपर्क साधावा. डायल 112ला कॉल करून माहिती द्यावी. संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना संपर्क साधनेकरिता त्यांचे मोबाईल क्रमांक सर्व उपस्थितांना देण्यात आले आहेत. अशा प्रकारांना आळा बसवून उद्योजकांना पोलीस विभागाकडून सत्वर मदत मिळावी याकरिता संबंधित पोलीस ठाण्याचे अधिकारी व उद्योजक यांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आला आहे. तसेच यापुढे कोणीही कंपनीमध्ये विनापरवाना जबरदस्तीने प्रवेश करून सण, उत्सव व जयंतीच्या नावाखाली वर्गणी वसूल करण्याकरिता प्रवेश केला अगर प्रयत्न केल्यास अशा संबंधित व्यक्तीविरुद्ध पोलीस विभागाकडून योग्य ती कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे माननीय श्री शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी उपस्थित सर्वांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या आहेत. सदरच्या बैठकीस मा प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, मा श्री संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण उपविभाग, मा श्री नामदेव शिंदे, पोलीस निरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे, मा श्री सुरेश कुमार राऊत, पोलीस निरीक्षक मोहोळ पोलीस ठाणे, MIDC चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक फाळके व महाराष्ट्र औद्योगिक विकास निगम MIDC Chincholi येथे कार्यरत असलेल्या सर्व उद्योजक बहुसंख्येने उपस्थित होते.